निकृष्ट दर्जाच्या रस्त्याबाबत नगर परिषद मुख्याधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल. पुसद शहरात अतिक्रमण, वाहतूक व्यवस्था, अस्वच्छता या समस्यांनी डोके वर काढले आहे आणि यातच अजून भर म्हणजे शहरात बनत असलेले रस्ते. सदर रस्ते हे अतिशय निकृष्ट दर्जाचे बनत आहे. सदर रस्ते बनविल्यानंतर एक वर्षसुद्धा टिकत नाही आणि रस्ता खराब व्हायला सुरुवात होते. वास्तविक पाहता सदर रस्त्याचे कॉन्ट्रॅक्ट घेत असताना रस्ता बनविल्यानंतर पुढील पाच वर्षाकरिता सदर रस्त्याचे डागडुजीचे काम आणि रस्ता खराब झाल्यास त्याला निशुल्क दुरुस्त करून देणे ठेकेदाराचे काम असते. परंतु कोणताही ठेकेदार ही जबाबदारी पार पाडत नाही. उलट रस्ता खराब होण्याची वाट बघत असतात आणि रस्ता खराब झाला की परत तोच रस्ता बनविण्यासाठी नवीन टेंडर निघते आणि ते टेंडर टक्केवारी घेऊन त्याच ठेकेदाराला परत ठेका देण्यात येते. यामुळे नागरिकांनी भरलेल्या कर स्वरूपातील पैशाचा अपव्यय होत आहे. यामुळे दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी फयाद अहमद मुश्ताक अहमद यांनी मुख्याधिकारी नगर परिषद पुसद यांच्याकडे नाईक चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या दरम्यान तयार करण्यात आलेला रस्ता हा निकृष्ट दर्जाचा आहे व यामध्ये वापरण्यात येत असलेले मटेरियल निकृष्ट दर्जाचे आहे. तसेच यात मुरुमाऐवजी जास्त माती मिसळलेली मटेरियल तथा मोठमोठे दगडाचा वापर करण्यात आला आहे, अशी तक्रार देण्यात आली व सदर रस्त्याची चौकशी करून संबंधित ठेकेदार व अधिकारी यांच्यावर कारवाई करण्याची मागणी सुद्धा यामध्ये करण्यात आली आहे. कारवाई न झाल्यास आमरण उपोषणाचा इशारा यावेळी देण्यात आला. यामुळे आता नगर परिषद मुख्याधिकारी यावर काय कारवाई करतील याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे.